ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत आणि एक फेब्रुवारीपासून वैभववाडी करूळ जो घाट आहे तो एक तारीखपासून सुरू होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे हा घाट सुरू नाही झाला तर पुन्हा एकदा एकेरी वाहतूक पुन्हा एकदा आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही नाही सुरू नाही झाला तर पुन्हा एकदा आंदोलन या ठिकाणी करू. चला, नाही, आता निकृष्ट कामासंदर्भात आम्ही सांगितलेलं आहे की क्वालिटी कंट्रोलमध्ये चौकशी करा, परंतु घाट डायव्हर्शन करून घाट सुरू झाला, रस्ता सुरू झाला पाहिजे हे त्यांनी मान्य केलेलं आहे. पुढच्या विषयात ते हे करतो म्हणून आश्वासन दिलं आहे, त्यामुळे घाट एक तारीखपासून सुरू होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
दोन हजार तेवीस चोवीसच्या फळपीक आधारित विमा योजना जवळजवळ तीन हजार शेतकऱ्यांचे दहा कोटी रुपये येणं होतं. आज या ठिकाणी जिल्हा शिवसेनेच्या वतीने ह्यापूर्वीच निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं होतं. आज कृषी अधिकाऱ्यांची ह्या ठिकाणी एकत्रित बैठक झाली आणि ह्या बैठकीप्रमाणे आज राज्याने हिस्सा भरण्याचं मान्य केलेलं आहे. लवकरात लवकर ह्या महिना अखेरीपर्यंत तीन हजार शेतकऱ्यांचे दहा कोटी रुपये जे आहेत ते त्या ठिकाणी निश्चितच फळपीक विम्याचे मिळतील. आणि जर हे पैसे मिळाले नाही तर एकोणतीस जानेवारीला जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर धरणं आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.